नमस्कार शेतकरी बांधवांनो, तो स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही सकाळ सकाळ रोजचं कामावरून लवकरच एका शेजारच्या शेतामध्ये गेलो होतो, जिथे की तुम्हाला फ्लावर दिसतोय. हा फ्लावर शेतकरी दादांनी सोडून दिला होता. आणि तुम्हाला माहिती आहे आपला देश नुसताच कृषीप्रधान देश आहे, परंतु या देशामध्ये आपल्या शेतकऱ्याची काय अवस्था आहे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. शेतकऱ्याला प्रत्येक वेळेस बाजारभावाशी संघर्ष करावाच लागतो. परंतु तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही ह्या फ्लावरचं करणार काय, तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपल्याकडे गावरान कुक्कुटपालन आहे. तर त्यासाठी आपण खाद्याचा खर्च वाचावा किंवा त्यांना हिरवे पालेभाज्या मिळाव्यात म्हणून आपण त्याच्या तिथं जो फ्लावर होता तर त्या दादांचा फ्लावर आपण घेऊन कोंबड्यांसाठी घरी घेऊन जाणार होतो. तर अशा प्रकारे पोतं भरलं, त्यांनी कट करून दिला आणि पोतं भरून आपण घरी घेऊन आलो. तर तुम्ही बघू शकता कोंबड्या बघत होत्या, कारण कोंबड्या पूर्णपणे बंदिस्त असतात. आपण त्यांना मेथी घास किंवा लेअरचं खाद्य, गहू, तांदूळ वगैरे टाकत असतो, परंतु असं फ्लावर वगैरे त्यांना काही माहीत नव्हतं. परंतु त्यासाठी थोडासा आपण फ्लावर आणला होता जेणेकरून कोंबड्या खातात की नाही हे माहीत नव्हतं. परंतु कोंबड्या जरा लांब लांब पळत होत्या, त्यांना कधी त्यांनी खाल्लं नव्हतं, त्यामुळे दबकत होत्या कोंबड्या. आणि त्याच्यानंतर हळूहळू फ्लावर मी कट करून थोडं थोडं कोंबड्यांना टाकला आणि ते शेवटी गावराने ते काही खातात. त्यावेळी नंतर थोड्या वेळाने त्या कोंबड्या सगळ्या तुटून पडल्या त्या फ्लावरवरती आणि खायला सुरुवात केली. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.